नमस्कार. कडकडीत थंडीच्या दिवसात असे गरमागरम उडदाचे घुट्टे पिण्याची मजा काही न्यारीच आहे. सर्दी असो, खोकला असो किंवा तोंडाची चव गेलेली असो, त्यावर रामबाण इलाज म्हणून हे उडदाचे घुट्टे अगदी उपयुक्त आहे. तर अगदी कमी वेळात आणि एकदम चविष्ट असे झटकन बनणारे उडदाचे घुट्टे आज आपण बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी सालासकट उडदाची डाळ एक वाटी घेतली आहे आणि दोन मोठे चमचे हरभरा डाळ अर्ध्या तासापूर्वी मी एका वाटीत भिजत ठेवली होती, ती पण या डाळीमध्ये घेतलेली आहे. आता या दोन्ही डाळी कुकरमध्ये एकत्र करून याच्यामध्ये पाणी टाकून दोन वेळा धुवून घ्यायच्या आहेत. स्वच्छपणे डाळी धुतल्यानंतर यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचे आहे व एक अर्धी पळी तेल यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर गॅसवर कुकर ठेवून त्याचे झाकण लावून त्याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता दुसऱ्या बाजूला आपण एक वाटण तयार करून घेऊयात या घुट्ट्यासाठी. त्यासाठी इथे मी एक छोटी वाटी भरून खोबऱ्याचे काही तुकडे घेतलेले आहेत. चार ते पाच हिरव्या मिरच्या, तिखट मिरच्या आहेत या. एक गड्डी लसणाची सोलून घेतलेली, एक छोटा चमचा जिरे, हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आहे आणि मूठभर हिरवीगार कोथिंबीर त्या कोथिंबीरीच्या काड्यांसहित हे सर्व साहित्य एकत्र करून वाटून घ्यायचे, पण पाणी न टाकता वाटायचे. अगदी कोरडेच आपल्याला हे जास्त बारीकही करायचे नाहीये, थोडं जाडसरच हे वाटण तयार करायचे आहे. आता कुकरच्या दोन शिट्ट्या होऊन त्याच्यातली वाफही पूर्णपणे रिलीज झाली आहे. आता आपण झाकण उघडून बघणार आहोत डाळ किती शिजली. हे बघा, इथे मी डाळ जास्त गाळही केलेली नाही. तीन शिट्ट्या केल्या असत्या तर डाळ गाळ झाली असती, तर आपल्याला जास्त गाळूनही नाही घ्यायची आहे, थोडीशी ती अशी खडी उभी पाहिजे. वाटल्यास तुम्हाला हवी असेल तर ही डाळ तुम्ही थोडीशी चुरून घोटू शकता. तर बघा, आता इथे आपली डाळ छान शिजलेली आहे आणि एकीकडे बघा आपण छान जाडं भरडं वाटण पण तयार केलं आहे. आता फोडणीची सुरुवात करूया. फोडणीसाठी इथे मी एका पातेल्यात दोन चमचे, दोन मोठे चमचे किंवा पळीभर तेल घेतलेले आहे. तेल मध्यम आचेवर तापून घेतले आहे. तर आता या फोडणीमध्ये मी थोडीशी मोहरी, पाव चमचा हिंग, वाटलेलं वाटण आणि चार ते पाच कढीपत्त्याचे पाने टाकून छान मिक्स करून ढवळून घेतले आहे. दोन ते तीन मिनिटे हे वाटण छानपैकी परतवून घ्यायचे आहे.
आता पाव चमचा हळद टाकून पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे ही शिजवलेली डाळ टाकून घ्यायची आहे, ती पण थोडी मिक्स करायची आणि त्यानंतर याच पळीने आपल्याला ही डाळ थोडी थोडी दाबून दाबून अशी घोटून घ्यायची आहे. खूप जास्त पण नाही घोटायची, अगदी थोडीफार. तर असं एकसारखं पळीने घोटून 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 छानपैकी बघा अशा पद्धतीने मी ही एकसारखी घोटली आहे. तुम्हाला जर अशी थोडीफार अशी अख्खी डाळ आवडत नसेल तर तुम्ही एक शिट्टी कुकरची जास्त काढा. आता ही डाळ घोटल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात जे वाटण वाटलं होतं त्यामध्येच आपण पाणी टाकून हे भांडं इसळून हे पाणी टाकून घ्यायचं आहे. आता इथे एका बाजूला कुकरमध्येच मी जवळजवळ तीन ग्लास पाणी गरम करायला ठेवले होते. तर आता ते गरम केलेलं पाणी या डाळीमध्ये टाकून घ्यायचे आहे. पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करायचे आहे आणि चवीपुरता मीठ टाकून घ्यायचे आहे. आता हे घुट्ट छान एकजीव करायचे आणि गरम पाण्यामुळे बघा त्याला लगेच उकळी आलेली आहे. इतपत मी हे घुट्ट पातळ ठेवलेलं आहे. घुट्ट हे पातळच असतं, म्हणजे पिण्यासाठी ते खूप छान लागतं आणि भाकर चुरून खाण्यासाठी पण एकदम अप्रतिम लागतं. पण तुमच्या इच्छेने तुम्हाला कितपत घट्ट कितपत पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकायचे आहे. आता पाच ते सात मिनिटे मध्यम आचेवर ही डाळ छानपैकी उकळून घ्यायची आहे. बघा अगदी थोड्याच वेळाने सात आठ मिनिटांनंतर आपल्या डाळीला थोडे थोडे तेलही आलेले आहे, छान साईसारखं वर आलेले आहे, म्हणजेच आपली डाळ आता तयार झालेली आहे. पुन्हा एकदा मी ही डाळ छान ढवळून घेते आणि यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर मग सर्दीसाठी पिण्यासाठी गरमागरम घुट्ट आपले तयार झाले आहे. हे घुट्ट तुम्ही ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत आणि भातासोबत खा, एकच नंबर लागते. बघा एकदा करून या पद्धतीने. तर मग कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी Kshudha Recipes चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.